नाही.
इकडून आहे ना रस्ता?
हाय.
Hi, my name is Raviraj Ramesh Patil.
काका आत्ताच वरतून rapling करून खाली आले. काका, आपलं नाव काय?
किशन भोई. मी पुण्यावरून आहे. माझे एज आहे 54.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आता वाजले सकाळचे 7 आणि आम्ही मित्र निघालोय श्री सागरगड येथे जाण्यासाठी. तर आजचा आमचा हा trek कसा असणार आहे, तर आता मी माझ्या गावातून निघणार आहे आणि आम्ही 4 मित्र खंडाळ्याला भेटणार आहोत. अलिबाग तालुक्यातील खंडाळा गावामध्ये आम्ही भेटणार आहोत आणि खंडाळ्या गावामध्ये आतमध्ये गेल्यावर सिद्धेश्वरचा पायथा लागतो. तर पहिलं म्हणजे सागरगडला जाण्यासाठी आधी सिद्धेश्वरला जावं लागतं. जेव्हा आपण खंडाळा गावातून आपण जातोय तर आपल्याला पहिलं सिद्धेश्वरला जावं लागतं, त्याच्यानंतर पुढे सागरगड आहे. तर मग आता पहिला आम्ही खंडाळ्याला जाणार आहोत आणि खंडाळ्या गावामध्ये आतमध्ये आम्ही सिद्धेश्वरच्या पायथ्यापासून आम्ही आमच्या trek ला सुरुवात करणार आहोत. त्याच्यानंतर मग सिद्धेश्वरचा धबधबा आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि मग सिद्धेश्वर मंदिर आणि त्याच्यानंतर पुढे सागरगड असं आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे असा आमचा आजचा हा trek असणार आहे. तर आम्ही 4 मित्र आहोत. तर त्याच्यानंतर गेल्या वेळी तिघं होतो. रामधरणेश्वरचा व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा. त्या व्लॉगमध्ये आम्ही तिघंजण होतो. तर आजच्या या व्लॉगमध्ये एक जण वाढणार आहे, तर तो कोण आहे तेही सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर आता आम्ही 4 मित्र असे निघालो आहे सागरगडला जाण्यासाठी. तर आता मी निघतोय माझ्या गावातून. आता 7 वाजलेत. आता तिकडे पोहोचतो खंडाळ्याला आणि मग खंडाळ्यावरून आम्ही चौघंजणं सिद्धेश्वरच्या पायथ्याशी जाऊ आणि मग आमच्या trek ला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्लॉगमध्ये खूप धमाल येणार आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊयात. तर आता आम्ही सिद्धेश्वरच्या पायथ्यापासून चढायची सुरुवात केली आणि आम्ही आता पहिले सिद्धेश्वरला जाणार आहोत आणि तिथून आम्ही ठरवू आम्ही कसं आम्हाला वाटते त्याच्यावरून आम्ही पुढे सागरगडाकडे निघणार आहोत. तर आजच्या या trek मध्ये आमच्यासोबत एक नवीन ॲड झालं आहे. हा बघा, अथर्व पाटील.
नमस्कार, तुम्ही मला ओळखतच असाल.
आणि हा प्रियेश पाटील दिसतोय ना,
मला पण ओळखतच असाल. मागच्या
मागच्या वेळी ध्यानाला बसलेला
करामती माणूस,
देव माणूस.
तर आता आम्ही चालायची सुरुवात केली.
ट्रेनिंग आहे. एकदा मी आई बाबांसोबत गेलेलो म्हणून मी जाऊ नाही शकलो, तर बघायचं बघायचं जवळ जाणार.
करामती माणूस
आम्ही जमलो.
समंत आज फॉर्म मध्ये आहे.
रामदाणेश्वर मस्त होतं.
हो, रामधरणेश्वर तसं सोपं होतं ना.
हे काय कोणी फोन? अरे ते चुकी कर कर
ना ना.
कारण
कर रे बाबा.
मित्रांनो, आज तुमचे ब्लॉगर स्वतः प्लॅन कॅन्सल करत होते काल, तर त्यांना आम्ही कसं तरी मनवले आणि आणले.
त्यांना कमेंट सेक्शन मध्ये स्पॅम करा.
बरोबर आहे.
नको नको,
हा भाऊ एकटा तयार होता सगळीकडे जायला. बिचार रात्री झोपला नाही हो. trek ला जायचं स्वप्नात झोपला नाही.
मी तो धबधबा
तो काय रेडीच असतो नेहमी, त्याचा अभ्यास झालेला असतो ना.
हो, अभ्यास झालेला आहे.
मग टॉपर आहे तो, दादा तर टॉपर आहे.
अख्खा सिलेबस बाकी आहे.
दादा वारिसींचा टॉपर आहे तो.
ते कोण आहे?
दोन्ही टॉपर आहेत.
चला इकडे तो बघा सिद्धेश्वर धबधबा, ते बघा rapling करतायत.
देशला पाठवू आपण आणि मध्येच वर कापून टाकू.
आई गणेश थांब थांब.
पाठवले
थोडा काय आणि फोनवर ते चालू होतं, साईडला मम्मी बसलेली.
नाही
आलोय आता आम्ही धबधब्याजवळ, सिद्धेश्वरचा धबधबा.
बाबी
वा, पोचलो पोचलो.
पोचलो.
कमिंग.
तो बघा तिकडे अजून एक येतोय. फोटो काढा.
rapling करून आताच खाली उतरलेत. चला.
अरे थोडंच पाणी अरे, आधी जाम पाणी असतं.
rapling करून उतरले, rapling करून उतरले.
हो हो, करामती माणूस पडला आताच. हे इथून मी पण स्लिप होते,
ठरलेलंच आहे नेहमी.
माझं सध्या ठीक आहे.
इथून स्लिप होते.
नाही, माझं नाही सध्या.
काका आताच वरतून rapling करून खाली आले. काका आपलं नाव काय?
किशन भोई, मी पुण्यावरून आहे. माझे एज आहे 54.
आणि त्या काकांचं?
ते हे ग्रुप आहे, ते त्यांचा ग्रुप आहे, ते टेक्निकल अरेंज करतात. हे आहे महादुर्ग.
महादेव.
महादुर्ग यांच्याबरोबर मी टेक्निकल, हे सगळं टेक्निकलच करतात, बाकी साधावाला नाही करत.
हां हां
जे हार्ड हार्ड टफ टफ आहे ना तेच करतात फक्त. अजून लय मजा वाटली, लय घसरण होता हा, ते पण मजा वाटली.
हां.
350 फूट आहे, असं वाटलं नाही की 350 फूट आहे म्हणून. चांगलं झालं, मस्त झालं. Thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
अजून आहेत वरती?
हो, भरपूर लोक आहेत.
हे बघा, तिकडून अजून कोणतरी खाली उतरते. वरती ड्रोन पण आहे.
राजेश ऑनलाईन आहे, पाठवलं.
खतरनाक वाटत असेल एकदम. नाव सांगा आणि कसा वाटला अनुभव?
बहुत मस्त था भाई, मतलब मेरा दूसरी बार था बट अमेजिंग एक्सपीरियंस. ज़रूर एक बार ट्राई करना चाहिए लोगों को, बहुत मस्त है। और भी ऊंचा है तो इधर इतना दिख रहा है, उसके ऊपर भी 100 फीट और है।
वर गेलो असतो, खाली वरून.
इथे एक दादा आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव Nitesh Patil आहे, Mahadurg adventure.
म्हणजे काय करते तुमची टीम आणि कशा पद्धतीने असं तुमचे अरेंजमेंट?
माझी टीम पूर्णपणे सह्याद्रीमध्ये ॲडव्हेंचर trek करत असते, ज्याच्यामध्ये काही तुम्हाला जे सह्याद्रीमध्ये काही फोर्ट्स असतात तिथे तुम्हाला इझिली सबमिट करता येत नाही, काही पिनॅकल असतात ते तुम्हाला इझिली सबमिट करता येत नाही. ते सबमिट करण्यासाठी तुम्हाला टेक्निकल टीमची गरज असते आणि ते टेक्निकल टीमसाठी आम्ही उत्तम पर्यायामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत. तर बेसिकली हा वॉटरफॉल आहे, हा 350 फूटचा वॉटरफॉल तुम्हाला दिसतो इकडनं, तो आम्ही रॅपल डाऊन करत आहोत सध्या.
परत पुन्हा इथून खाली सुद्धा तुम्ही जाणार?
हां, इकडनं जसं आपली पार्टिसिपेट आपल्या वरती जवळ 30 पार्टिसिपेट आहेत, तसे ते झाल्यानंतर आम्ही खाली जाणार इकडनं.
अजून किती पार्टी येतात?
अजून माझी आता जस्ट सुरू केलं आहे आम्ही, आता जस्ट 2 पार्टिसिपेट डाऊन झाले, तुम्ही बघू शकता इथे, आणि बाकी 24.
पोरगा झोपलेला इथे येऊन करामध्ये करत होता. विश्वास बसायला वेळ करतो. मारू उडी.
मारुडी इकडे पाणी
अजून रॅपलर्स उतरत आहेत.
नको या इकडून
चला निघूयात. आता आम्ही धबधब्यापासून निघतोय आणि मग आता आम्ही सिद्धेश्वरच्या मंदिरामध्ये जाऊ, त्याच्यानंतर मग
ऐक, देव माणूस बाहुबली झाला.
क्रॉस उचलून घेतोय रे बाबा, संपलं होईल.
ठरवू पुन्हा सागरगडाकडे.
संपलं पाहिजे. अरे संपलं सगळं.
चला जाऊया, चला रे.
चला.
हे बघा, या बाजूने आपण आलो आणि
आउट ऑफ सिलेबसला 1.5 तास घालवला आम्ही, 1 तास तरी.
हो इकडे धबधबा आहे सिद्धेश्वरचा आणि वरती सिद्धेश्वर मंदिर.
पाणी.
हे बघा काय लागलंय आम्हाला.
ए समंथ, ए मंथन,
तुटला.
चला, इथून धबधबा एकदम भारी वाटतोय.
तिकडे जायचं ना आपल्याला.
बघा, म्हणजे इकडून अशी पुढून वाट आहे. आम्ही इथे वरती आलोय.
दिसतात काय दोन?
इकडे हवा सुद्धा मस्त लागते आणि इथून देऊळ सुद्धा दिसते. या रस्त्याने सिद्धेश्वर मंदिराकडे चाललोय. इथे तुम्हाला बोर्ड दिसेल.
लेफ्ट सागरगडला जातो.
हां, आणि इकडे डावीकडून सागरगडला जाण्यासाठी रस्ता आहे. पहिला आम्ही सिद्धेश्वर मंदिराकडे चाललोय, उजव्या बाजूने, राईट साईड.
काय नाही, वासरू आहे, वासरू आहे, काय पण नाही.
हा भाऊ बोललाय, मोठे भाऊ बोलले बघितलं.
8:20ला आम्ही चढायची सुरुवात केली आणि आता 10:30 वाजले, कारण आम्ही खूप टाइमपास करत आलोय. तिथे सिद्धेश्वरच्या धबधब्यापर्यंत पण थांबलेलो तिथे सिद्धेश्वरच्या धबधब्यापर्यंत. आणि आता आम्ही पुढे आलोय आणि सिद्धेश्वर मंदिरामध्ये आम्ही आता चाललोय. हे बघा मंदिर.
त्या झाडाचा परत फोटो काढणार.
आम्ही चाललोय मंदिरात. इकडे माकड सुद्धा आहेत.
ही तिथे कुत्रा पण आहे तिकडे माकडांसोबत.
जाम आहे कुत्रे.
हे बघा इकडे मोठा आहे
हनुमान मंदिरात जाऊ, वर जाऊ.
पंचमुखी हनुमान. या बाजूने चाललोय सागरगडाकडे. इकडून खालून असा रस्ता चाललाय, तो रस्ता जाईल पुन्हा उतरायला. आणि या बाजूने आम्ही चाललोय सागरगडाकडे. बघूयात. आता वाजलेत 11 आणि आम्ही सिद्धेश्वर मंदिरापासून पुढे निघालोय सागरगडाच्या दिशेने. बघूयात किती वेळ लागतोय. हे बघा, इकडून हा रस्ता आला असता, तर आपण आलो इथून मंदिराच्या इथून. आता आम्ही इथे थांबलोय. पाऊस येतोय, जोरात पाऊस आहे, छत्रीच आहे.
नाही नाही बोलताय ती माणसं हरामी. मी एकटा.
हे रेनकोटवाले आहेत.
सगळ्यांनी रेनकोट आणायचं.
पाऊस आहे तरी पण आम्ही हळूहळू पुढे चाललोय.
खूप नाही नाही करून
मी न्यूट्रल होतो, मला काही फरक पडला नाही.
मेन ब्लॉगर खूप नाही नाही करत होता.
जर तुम्ही घरी जा किंवा वर जा, मला काही फरक पडला नाही. जिथे जाल तिथे येईन मी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय जय. चला सागरगड.
हे बघा, इथून गड दिसतोय.
ते त्या काळी बंद राहणार ते ट्रेकिंग एवढी चालू होते ते विचार कर रे.
हे बघा, इथून वानर टोक दिसतोय ते, आणि इकडे गड आहे. हे बघा, चला, जय भवानी, जय शिवाजी. खूप भारी नजारा दिसतोय बघा. आलोय महादरवाजाच्या जवळ, या बाजूने आम्ही आलोय. हे बघा, हे वरतून आलेत
एक माझ्यासोबत एक समोर लोक आहे
आणि आम्ही महादरवाजातून वर जाणार आहोत. हे बघा, इकडून बुरुज दिसतोय.
वाचला साल्या.
हे खूप जण येतात.
तुम्ही थांबलेले तिकडे कुठं? इथं वरती येऊन गेलेत ना?
नाही.
इकडे आहे ना रस्ता?
हो आहे.
हाय.
Hi, my name is Raviraj Ramesh Patil. Smit Patil vlog Smit Patil. Smit Patil. हा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
हे बघा, या बुरुजा जवळून आम्ही इकडे आलोय. आता वाजले दुपारचे 1:30 आणि आम्ही आता सागरगडावर आहोत. हे बघा, ते तोफ आहे. इथे हा शिवरायांचा पुतळा आता नवीन झालाय. या बाजूने इकडे जुना असा पुतळा आहे, बघू शकताय. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
मी डबा खातोय.
या डबा खायला.
या या आरामात.
हे तुमचे ब्लॉगर.
नाही.
तुला खंडाळा माहितीये ना? खंडाळा.
आम्ही आता गडावर फिरतोय आणि इथे अशी दगड दिसतात लाईनीमध्ये. कदाचित इथे एक बुरुज असू शकतो. हे बघा, आता सध्या अस्तित्वात नसला तरी याच्या आधी इथे बुरुज असू शकतो आणि आता सध्या बुरुज पडलेला आहे असं मला वाटतंय. हे बघा ते वानर टोक.
हो, त्याला काय भीती वाटते काय बघ. तेव्हा त्याला काय भीती वाटते काय बघ कधी जवळ.
हे बघा इथे हे कुंड आहे असं वाटतंय, म्हणजे पूर्णपणे सांगू शकत नाही इथे काय वास्तू होती, पण आता तरी असं वाटतंय तिथे कुंड आहे. आणि इकडे एक वास्तू आहे,
प्रिय, कसा आलास वर?
करामती माणूस.
बरीचशी पडझड झालेली आहे. हे बघा इथे तळ आहे. थोडंफार फिरलो तर आपल्याला थोडाफार अंदाज येतो की गडावर थोडा थोडा आपल्याला अंदाज येतो की आधी काय होतं. बऱ्याचशा वास्तूंची पडझड झालेली आहे, बऱ्याचशा वास्तू आहेत असे नामशेष झालेले आहेत. आता आम्ही आहोत इथे वानर टोकाजवळ.
किती गेला?
खूप भारी वाटतंय, असं वाटतंय.
बघ केवढी ग्रीनरी आहे.
तो उद्या सकाळी निघाला असतो.
आता आम्ही 3 वाजता इथून निघणार होतो, पण अजून तिथेच आम्ही
ते ना आपण ट्रिप घेऊन ओके.
कोण नाही येणार.
टाइमपास करत थांबलो आणि जाऊच असं वाटतच नाही की गडावरून जायला पाहिजे.
मोरेचा आयुष्य संदेश शोधत जातो
खूप भारी वाटतंय एकदम, असं वाटतंय
हर्षल मोरे.
गेलाय काय खरं
की इथेच राहावं गडावर.
ए ए ए सर्व
काय माहिती ना, फोन नाही उचलत, दोन फोन केले.
खोलदरी
आयुष्यात नको मला
खूप सुंदर असा नजारा आहे, एक नंबर भारी वाटतं. हे बघा या बाजूने असं दिसतंय की इथे असा बुरुज असू शकतो असा.
या किल्ल्याची थोडक्यात माहिती सांगायची झाली तर अलिबाग समुद्रकिनारा व धरमतरची खाडी जी आहे त्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला सागरगड हा बांधण्यात आलेला आहे. सागरगड हा किल्ला बहामनी सुलतानांच्या काळात बांधला गेला होता आणि इसवी सन 1660 साली शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर जे 1665मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरचा जो तह केला होता त्या तहातील जे 23 किल्ले होते त्या 23 किल्ल्यांपैकी सागरगड हाही त्या किल्ल्यांमध्ये त्या तहामध्ये होता. अशी आपल्याला ही थोडक्यात माहिती आहे. आता आम्ही सागरगडावरून उतरतोय. इकडे एक सूचना फलक आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे वाचू शकताय. आणि इकडे गोमुखी कुंड आहे. इथे एक मंदिर आहे. बोर्डावर असं दिसतंय की ते गडेश्वर मंदिर असं नाव आहे कदाचित. हे बघा, जय शिवशंकर. हे बघा, किल्ल्याची ही तटबंदी आपल्याला दिसते.
धबधबा ना, धबधबा.
धबधबा. आता वाजले 3:45 आणि 3:45 वाजता आम्ही सागरगडावरून खाली उतरायची सुरुवात केली. बघूयात किती वाजता आम्ही पोहोचतोय.
जातोस ना इथून?
या बाजूने मगाशी आम्ही चढलो महादरवाजाच्या दिशेने आणि इकडून आता आम्ही आलोय.
इथून जातोस ना खालून?
मगाशी जाताना आम्ही या बाजूने सुद्धा जाऊ शकत होतो, पण तिथे मध्ये तटबंदी लागते, त्याच्यामुळे समजून नाहीत. पण आता उतरताना आम्हाला एक वाट दिसली, मग त्या तटबंदीच्या दिशेने आम्ही खाली उतरलो आणि या बाजूने आम्ही आलोय. तर इथून मगाशी जाताना या बाजूला जाऊ नका, या बाजूला जा. मगाशी सांगायचं राहिलं, या बाजूने जा.
आल्यावर सुद्धा असं इकडे जायचं आहे तुम्हाला, म्हणजे जेव्हा या बाजूने तुम्ही याल त्यावेळेस उजवीकडे जायचं आहे, राईट साईडला, असं इकडे या बाजूने. इकडे सरळ जाऊ नका, इकडे खाली नका जाऊ, या बाजूने असं टर्न घ्यायचं आहे तुम्हाला.
हात वर कर. बाहुबली.
सुख सुख
सुकसुक.
बाहुबली.
मामा क्या तूने क्या किया?
आता 5 वाजून 5 मिनिटं झालेत आणि आम्ही या धबधब्याजवळ आलोय. अरे हळू हळू हळू.
गोवाला तिकडचा धबधबा आला ना.
3:45 वाजता आम्ही सागरगडावरून उतरायची सुरुवात केली आणि आता आम्ही सध्या आलोय सिद्धेश्वर येथे. अजून खाली जायचंय खूप.
सागरगडला रस्ता मस्त होता बाकी काही पण जात.
आता वाजलेत 5:45 आणि आम्ही आता थोड्याच वेळात पोचतो इथे खाली. तर सिद्धेश्वरच्या धबधब्याच्या खाली आलोय, तर थोड्याच वेळात आम्ही पोचू सिद्धेश्वर पायथ्याशी. नमस्कार, तर आता वाजलेत 6 आणि आम्ही आता सिद्धेश्वरच्या पायथ्याशी आहोत, म्हणजे इथे एक नदी आहे तिथे आहोत.
ते पाय बुडव असं बरं वाटेल मला.
आता समनचे बाबा आहेत, ते आम्हाला इथून न्यायला येणार आहेत आणि मग खंडाळ्यावरून आम्ही आमच्या प्रत्येकाच्या घरी जाणार आहोत. तर
सुरू आम्ही उठणार उतरणार, तू राईटला जा एकदम.
आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता मी घरी पोचलोय. सकाळी 7 वाजता घराच्या बाहेर पडलो होतो. खंडाळा गावामध्ये सिद्धेश्वरच्या पायथ्यापासून आम्ही सिद्धेश्वरला जाण्यासाठी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर सिद्धेश्वर धबधबा, सिद्धेश्वर मंदिर, त्याच्यानंतर पुढे सागरगड असा आमचा आजचा हा trek होता. सिद्धेश्वरपर्यंत तुम्ही बरोबर जाऊ शकताय, पण पुढचा रस्ता म्हणजे सागरगडच्या मार्गाने कशा पद्धतीने जायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर जर ज्याला रस्ता माहिती आहे त्याला तुम्ही सोबत घेऊन जा. माझ्यासोबत सुद्धा जे 2 मित्र होते ते सागरगडला गेले होते, त्यांना रस्ता माहिती होता, मग म्हणून मी त्यांच्यासोबत होतो. नाहीतर मग मॅपचा वापर करावा लागेल तुम्हाला आणि मग सागरगड तुम्हाला गाठता येईल. तर सागरगडबद्दल सुद्धा मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सिद्धेश्वर धबधब्याजवळ आपल्याला जी rapling टीम मिळाली, म्हणजे जी सिद्धेश्वर धबधब्यावरून rapling करत होती ती Mahadurg adventure ही टीम, यांच्याशी जर तुम्हाला काही संपर्क साधायचा असेल तर त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथे त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तर आजचा हा व्लॉग खूप धमाल आली आजच्या या व्लॉगमध्ये. तर कसा वाटला आजचा हा व्लॉग तो तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकताय. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.